शेती क्षेत्रातील काम करत असताना पावसाची अत्यंत गरज असते. त्यामुळे बळीराजा नेहमी पावसाची वाट बघत असतो आणि त्यासाठीच वेगवेगळे हवामानशास्त्रज्ञ एक अंदाज व्यक्त करत असतात. त्याचप्रमाणे पावसाची नैसर्गिक संकेत बघून आपणही जाणून घेऊ शकतो की पाऊस केव्हा येणार. पावसाळ्याच्या सुरुवातीस पूर्व अगर पश्चिम दिशेस आकाशात सौम्य मेघगर्जना होत असताना चातक, बेडूक, मोर तसेच पावशा पक्ष्याचे आवाज ऐकू येऊ लागले म्हणजे त्या वर्षी चांगला पाऊस पडेल असे समजावे. सकाळच्या वेळी जर घोरपडी बिळाबाहेर येऊन तोंड काढून बसलेल्या दिसल्या तर एक दोन दिवसात पाऊस येणार असे समजावे. मुंग्यांच्या सतत धावणाऱ्या रांगा विरळ झाल्या, दिसेनाशा झाल्या की मृगाचा पाऊस चार पाच दिवसात पडणार असे समजावे. सरड्यांच्या डोक्यांचा रंग तांबडा झाला की आठवडाभरात पाऊस येणार असे समजावे. पंख असलेल्या उद्यांचे थवे वारुळातून अगर मातीच्या भिंतीतून संध्याकाळी बाहेर पडताना आणि घराभोवती उडताना दिसले की मृग नक्षत्राचा पाऊस चार दिवसांवर आला असे समजावे. सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी क्षितिजावर काळ्याभोर ढगांवर तांबूस छटा दिसल्या आणि काळ्या ढगांच्या कडांवर रुपेरी चमक दिसली की पाऊस जवळ आला असे समजावे. कावळ्यांच्या काटक्या, धागे जमवून घरटी बांधण्याची धांदल सुरू झाली की पंधरवड्यात पावसास सुरुवात होणार असे समजावे. रोहिणी, मृग, आर्द्रा नक्षत्रात पश्चिम क्षितिजावर ढग गर्जना न करता गुरगुराट करताना आढळले की हंगामभर उत्तम पाऊस पडणार असे समजावे. हस्त नक्षत्रातील लोह चरणीतील जमीन कठीण करतो व पिकाच्या मुळामध्ये अपायकारक रोग निर्माण करतो. कृत्तिका व रोहिणी नक्षत्रात कमळाची फुले असलेल्या तळ्यात अगर सरोवरात वग्य पक्षात रात्री नक्षत्रे व तारे यांचे सुस्पष्ट प्रतिबिंब दिसले तर मृग ते चित्रा या सर्व नक्षत्रात चांगला पाऊस संभवतो. स्वाती नक्षत्रातील पाऊस खळ्यातील धान्याचा नाश करतो तर समुद्रावर पडणारा पाऊस मोती निर्माण करतो असे म्हणतात. पूर्व दिशेकडून सरकत येणाऱ्या ढगांनी आकाश व्यापून पर्जन्यवृष्टी झाल्यास धान्याची समृद्धी होते. आग्नेयेकडून ढग जमा झाल्यास ते वांज असल्याने पाऊस पडत नाही. दक्षिणेकडून कार्तिक व मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षात ढग येऊन थोडी जरी वृष्टी झाली तरीही धान्याची नासाडी होते. नैऋत्येकडून फळी धरून येणाऱ्या ढगांची वृष्टी कृमी, कीटक तसेच वनस्पतीचे रोग वाढवते. याउलट पश्चिम, उत्तर व ईशान्य या दिशांनी येणारे ढग व त्यामुळे होणारा पाऊस सुबत्ता आणतो असे जाणकार सांगतात. रात्रीच्या वेळी झाडाझुडपांवर अनेक काजवे चमकताना दिसले की चार पाच दिवसात पाऊस पडणार असे समजावे. ज्येष्ठ महिन्याच्या अमावास्येपासून ते आषाढी एकादशीपर्यंत कोकिळेचा आवाज ऐकू आला नाही तर सर्वत्र चांगला पाऊस होतो. मात्र कोकिळेचा आवाज अगर गुंजन बंद झाले नाही तर अवर्षणाची शक्यता संभवते.
पक्ष्यांकडून मिळणारे संकेत. चातक पक्षी. पावसाळा जवळ आल्याचे संकेत आफ्रिकेतून आलेले चातक पक्षी सर्वप्रथम देतात. पाऊस अगदी वेळेवर येणार असेल तर चातक पक्ष्यांचे आगमन लवकर होते. जर त्यांचे आगमन लांबले तर पाऊसही लांबणार ही काळ्या दगडावरची रेघ. त्यासाठी कोणत्याही भविष्यवेत्त्याची गरज नाही. चातक पक्षी पिऊ पिऊ या त्यांच्या सांकेतिक आवाजात ओरडू लागले की पहिल्या पावसाचे दिवस जवळ आले हे हमखास समजावे. पावशा पक्षी. चातक पक्ष्याप्रमाणे सृष्टीतील बदलांचे पूर्वसंकेत देणारा आश्चर्यकारक घटनांचा पावशा पक्षी हा आणखी एक महत्त्वाचा दूत. पेरते व्हा असे सांगणारा पावशा ओरडू लागला की जुन्या काळी शेतकरी मशागतीची कामे सुरू करत. तितीर पक्षी. माळरानावर, शेतांवर काळ्या-पांढऱ्या अंगावर टिपके असलेल्या तितीर पक्ष्यांचे थवे कोड्यान केको कोड्यान केको अशा सांकेतिक स्वरात ओरडू लागले की आता लवकरच पाऊस येणार असे खुशाल समजावे. जंगलातील माळरानात या पक्ष्यांचे अस्तित्व फारसे आढळून येत नाही. परंतु मानवी वस्त्यांशेजारच्या माळरानावर तितिरांचा गडबडगुंडा सुरू झाला की ते हमखास पावसाचे लक्षण समजले जाते. कावळा. कावळ्याने मे महिन्याच्या काळात बाभूळ, सावर अशा काटेरी झाडांवर घरटे केले तर पाऊस कमी पडतो आणि आंबा, करंज या वृक्षांवर केले तर त्यावर्षी पाऊस चांगला येतो. हा जंगलातला अनुभव आहे. कावळ्याने झाडाच्या पूर्व दिशेने घरटे केले तर पाऊस चांगला पडणार, पश्चिमेला केले तर पाऊस सरासरी एवढा पडणार, दक्षिण उत्तरेला केले तर पाऊस अत्यंत कमी पडणार. झाडाच्या शिखरावर घरटे केले तर अवर्षणपर्वाची ही नांदी होय. सहसा कावळा झाडाच्या शिखरावर घरटे करीत नाही आणि केले तर ती अत्यंत दुर्मिळ घटना असते. यातून दुष्काळाचे अगदी डोळस संकेत मिळू शकतात. यापेक्षाही महत्त्वाची बाब म्हणजे कावळे, सारस, टिटवी आणि अशा बऱ्याच पक्ष्यांनी या विणीच्या हंगामात किती अंडी घातली यावरूनही जुन्या काळात पावसाचा अंदाज बांधला जाई. त्यांनी तीन-चार अंडी दिली तर पाऊस चांगला पडतो. दोन अंडी दिली तर कमी पाऊस आणि एकच अंडे दिले वा अंडीच घातली नाही तर अतिशय कमी पाऊस पडेल असे मानले जाते. त्यांनी जमिनीवर अंडी दिली तर अभूतपूर्व दुष्काळाचे आगमन ठरलेले. वादळी पक्षी. पाऊस येण्याअगोदर वादळी पक्षी किनाऱ्याच्या दिशेने येऊ लागतात. त्यामुळे पाऊस पडणार याचे संकेत ओळखून समुद्रावर उपजीविका करणारे मच्छीमार आपल्या बोटी, जहाजे, पडाव समुद्रात नेत नाहीत. अशावेळी केव्हाही पाऊस कोसळण्याची शक्यता असते. वादळी पाखरू किनाऱ्याच्या दिशेने आले की वादळवारा त्याच्यापाठोपाठ येत आहे याचे संकेत कोळ्यांना मिळतात. एक प्रकारे ती धोक्याची पूर्वसूचनाच असते. त्याचा अर्थ हमखास पाऊस पडणार किंवा समुद्रात वादळ येणार.
चिमण्या धुळीत लोळण्याचा खेळ खेळू लागल्या की पाऊस तोंडावर आला असल्याचे संकेत मानतात. मोठे प्राणी व सरीसृपांकडून मिळणारे संकेत पाहूयात. हरीण. पाऊस येणार नसेल तर विणीच्या काळातही हरीण पिल्लांना जन्म देत नाही. वाघीण. एका निसर्ग अभ्यासकाने सांगितलेला हा स्वानुभव. आम्ही पाहिलेली ही वाघीण गर्भवती होती. तिला पिल्ले होणार होती. परंतु या वाघिणीने डायस्कोरियाचे कंद खाऊन गर्भपात करवून घेतला. हे कंद खाऊन आदिवासी स्त्रियादेखील गर्भपात करवून घेतात. या वाघिणीचे सृष्टीज्ञान अक्षरशः तोंडात बोटे घालायला लावणारे होते. यंदा पाऊस येणार नाही, त्यामुळे जंगलात गवत राहणार नाही. गवत नाही म्हणजे तृणभक्षी प्राणीदेखील राहणार नाहीत. परिणामी आपल्या पिल्लांना भक्ष्य मिळणार नाही, त्यांची उपासमार होईल याची पूर्वकल्पना आल्यानेच तिने गर्भपात करवून घेतला होता. वाघिणीच्या गर्भपातानंतर त्या वर्षी अभूतपूर्व दुष्काळ पडल्याचा अनुभव आम्ही घेतला आहे. वानरे. मारुती चितमपल्ली यांच्या निरीक्षणानुसार वानरे खाल्लेली पाने, फळे, फुले यांचा चोथा जमा करून त्यात मध मिसळून त्याचे गोळे करून ठेवू लागला की ओळखावे पुढील काळ दुष्काळाचा आहे. वानरांना येणाऱ्या दुष्काळाची आधीच माहिती होत असल्याने पुढील अडचणीच्या काळासाठी पिल्लांसाठी म्हणून तहान आणि भूकलाडू झाडाच्या ढोलीत तयार करून ठेवतात. त्याहीपेक्षा हृदयद्रावक बाब म्हणजे दुष्काळाच्या काळात म्हातारी वानरे एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून आपले जीव सोडतात. पुढील दुष्काळामध्ये आपल्या नवीन पिढीने तरी जगावे ही त्यांची धैर्यपूर्ण भावनाच त्यांना असा निरोप घेण्यास भाग पाडत नसेल ना? मगर. मगरीलाही बरेच आधी पाऊस येण्याचे संवेदन होते. मगरीने जलाशयाच्या बाजूच्या मातीत वा वाळूत अंडी घातल्यापासून बरोब्बर एकशे वीस दिवसांनी मुसळधार पाऊस येतो. अंड्यात पिल्लांची वाढ होऊन त्या दिवशी मुसळधार पावसात ती पिल्ले अंड्याच्या बाहेर पडून धो धो वाहणाऱ्या पाण्याबरोबर जवळच्या जलाशयात पोचतात. बिळांमध्ये दडून राहणारे सरपटणारे जीव बिळाच्या बाहेर पडू लागले की ती हमखास पावसाची चाहूल समजावी. या प्राण्यांना पाऊस येणार असल्याचे अगोदरच कळलेले असते. त्यामुळे बिळात पाणी शिरण्यापूर्वीच स्वतःच्या बचावासाठी ते उंच जागांचा आश्रय शोधू लागतात. पावसाळ्यापूर्वी सापदेखील मोठ्या प्रमाणात बिळाच्या बाहेर पडू लागतात.
खेकडे. तांबूस रंगाचे खेकडे हजारोंच्या संख्येने समुद्राच्या दिशेने जाताना दिसतात. तुम्ही त्यांच्या मार्गाचे निरीक्षण केले असता अशा अनेक अभूतपूर्व घटना पाहावयास मिळतात. समुद्राच्या दिशेने जाणाऱ्या खेकड्यांवरून शेतकऱ्याला पावसाचे संकेत मिळतात. हा खेकड्यांच्या स्थलांतराचा कालखंड आहे. समुद्रकिनाऱ्यानजीक असलेल्या रस्त्यावरील भरधाव वाहणाऱ्या वाहनांखाली मेलेल्या खेकड्यांच्या मोठ्या संख्येवरूनही शेतकऱ्यांना पावसाचे अंदाज मिळू शकतात. कीटकांवरून लावले जाणारे पावसाचे अंदाज पाहूयात. वाळवी. जंगलात हमखास झाडे पोखरणाऱ्या वाळवी उधईला कधी पंख फुटत नाहीत. परंतु पावसाळ्यापूर्वी वारुळातून उधईचे थवेच्या थवे हजारोंच्या संख्येने एका झपाट्यात बाहेर पडू लागले की पावसाचे लवकरच आगमन होते. पावसाळ्यापूर्वी प्रजननासाठी वाळवीचे पंख फुटलेले थवे उडून एकमेकांशी समागम करतात. त्यातून त्यांच्या नंतरच्या पिढ्या तयार होतात. त्या जंगलात वारुळे तयार करतात. काळ्या मुंग्या. हजारोंच्या संख्येने काळ्या मुंग्या त्यांची पांढरी अंडी तोंडात धरून सुरक्षित जागी नेऊ लागल्यास पाऊस नक्की पडणार हे समजावे. अत्यंत पुरातन काळापासून काळ्या मुंग्यांच्या हालचालीवरून पावसाचे अंदाज बांधले जात आहेत. मृगकिडा. गवतावर लाल वेल्वेट सारख्या मखमली त्वचेचा किडा हा मृगाचा पाऊस येण्याची चाहूल देतो. झाडांचा फुलोरा, बियांची संख्या यावरून निसर्गाचे आणि पावसाचे अंदाज पाहूयात. जंगलातील बरीच मोठी व जास्त वयाचे वृक्ष भविष्यातील अवर्षणाचे संवेदन मिळाले की त्यांच्या खोडात पाणी साठवून ठेवतात. अवर्षण काळात त्यावरच टिकतात. तसेच येणाऱ्या काळात चांगला पाऊस येण्याचे संवेदन होताच खोडातले पाणी जमिनीत सोडून देतात. कडुलिंबाला दरवर्षीपेक्षा जास्त लिंबोळ्या लागल्या तर तो अवर्षणाचा इशारा असतो. बिब्याच्या झाडाला नेहमीपेक्षा अधिक बहर येणे हाही दुष्काळाचा संकेत मानला जातो. खैर आणि शमीच्या वृक्षांना फुलोरा आल्यास त्या वर्षी पाऊस कमी पडतो. कवठाला आलेला फुलांचा बहर वादळवाऱ्याचे संकेत देतो. बिचुलाचा बहर आणि कुटजाचा बहर हा अतिवृष्टीचे हाकारे देतो.